नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर पुन्हा एकदा EPFOबद्दल खास अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर EPFOची अपडेट आठव्या वेतन आयोगाबद्दल आहे. तर ती आठव्या वेतन आयोगाबद्दल काय आहे माहिती, हे सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेल लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, नवीन आठवा वेतन आयोग लागू होणार, वेतनामध्ये नेमकी किती पगारवाढ होणार जाणून घेऊया. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, केरळ अशा मोठ्या राज्यांमध्ये अपयश मिळाले आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांचा रोष देखील कारणीभूत ठरले आहेत. यामुळेच देशांमध्ये आगामी काळामध्ये काही राज्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची भेट केंद्र सरकारकडून दिली जाणार आहे. नव्याने स्थापन झालेल्या केंद्र सरकारला NDAमधील काही निर्वाचित तसेच अपयशी झालेल्या सदस्यांनी सल्ला दिला आहे की सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करावेत. कर्मचाऱ्यांचा रोषाचा विपरीत परिणाम निवडणुकींमध्ये होत असल्याचे कबुली NDAच्या पुढाऱ्यांकडून करण्यात येत आहेत. तर यामध्ये प्रामुख्याने नवीन वेतन आयोगाची प्रतीक्षा सरकारी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहेत. सन 2026मध्ये नवीन वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहेत. तर त्या अनुषंगाने पूर्व कामकाजाकरिता वेतन आयोग समितीची स्थापना यंदाच्या वर्षी होण्याची मोठी चर्चा सध्या मीडिया रिपोर्टमध्ये सुरू आहे. केंद्र सरकारकडून दर 10 वर्षांनी वेतन आयोगांमध्ये सुधारणा करण्यात येते. तर सन 2016मध्ये सहावा वेतन आयोग लागू करण्यात आलेला होता. तर आता 10 वर्षांनी म्हणजेच सन 2026मध्ये नवीन वेतन आयोग म्हणजेच 8th pay commission लागू करण्यात येणार आहे. पगारांमध्ये किती वाढ होईल ते बघा इथे सविस्तरपणे. केंद्रीय कामगारांना युनियनमार्फत पगारांमध्ये 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे नवीन वेतन आयोग लागू करण्यात यावा अशी आग्रही मागणी आहे. यानुसार पगारवाढ केल्यास केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनामध्ये 18,000 रुपयावरून 26,000 रुपये अशी वाढ होण्यात येईल. तर महाराष्ट्र राज्यातील किमान मूळ वेतनामध्ये 15,000 रुपयावरून 21,000 रुपये अशी वाढ होईल. तर पुढे बघा इथे, नवीन वेतन आयोग समितीची स्थापना कधी होईल? तर बघा, नवीन वेतन आयोग समितीची स्थापना यंदाच्या वर्षी होणे आवश्यक आहेत. यामुळे याबाबत केंद्रीय स्तरावर लवकरच निर्णय होण्याची चर्चा मीडिया रिपोर्टर्समध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी की वेतनामध्ये किती प्रमाणात पगारवाढ होईल ते इथे आपण आज पाहिलो आहोत.
आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.